युनिट सहा कक्षचे प्रभारी पोलीस निरीक्षक भरत घोणे यांच्या नेतृत्वात तीन वर्षाच्या लहान मुलाच्या अपहरणाचा बारा तासाच्या आत केला उलगडा. या गुन्ह्यातील फिर्यादी यांचा मुलगा वयवर्ष तीन हा फिर्यादी यांचे नंदेसोबत झोपलेला असताना त्याचे कोणीतरी अज्ञात इसमाने त्याच्या संमतीशिवाय फूस लावून पळवून नेले. हे अपहरण आठ जुलै रोजी घडले असून फिर्यादी शब्बो अफसर हाशमी यांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली असता मानखुर्द शिवाजीनगर या परिसरात अशाच प्रकारचे गुन्हे यापूर्वी देखील घडलेले असल्याने सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रभारी पोलीस निरीक्षक भरत घोणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश चिकणे, पोलीस उपनिरीक्षक संदीप रहाणे, पोलीस उपनिरीक्षक कल्पना माशेरे यांनी घटनेच्या अनुषंगाने घटनास्थळाच्या आजूबाजूचे एकूण तीस सीसीटीव्ही फुटेज चेक केले व त्या अनुषंगाने तपास चक्र फिरवत मुलास सुखरूपरित्या ताब्यात घेऊन या मुलाला शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देऊन सदरचा संवेदनशील गुन्हा बारा तासाच्या आत उघडकीस आणण्यात कक्ष सहा यांना यश प्राप्त झाले आहे.